नमस्कार, मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया पिंजऱ्यातला बाप. प्रत्येक बापाची थोड्याफार फरकानं घरात साधारण हीच परिस्थिती असते. वाढलेलं वय, मानसिक ताण सहन होत नसतानाही त्या आरोपांसाठी सामोरं जावं. तुम्ही आमच्यासाठी काय करून ठेवलं, हा एक सर्वसाधारण आरोप असतो आणि तो सगळ्याच बापांच्या विरुद्ध केला जातो. काय केलं याची यादी जर एखादा बाप चुकून माकून द्यायला लागलाच तर त्यात वेगळं काय केलं तुम्ही, ते तर सगळेच बाप करतात असं टोकलं जातं आणि सगळी सफाई देण्यापूर्वीच संपवलेली असते. तुम्ही आम्हाला प्रोत्साहनच दिलं नाही असा आणखी एक आरोप असतो. प्रोत्साहन द्यायचं म्हणजे काय करायचं? मुलांना जसा परफॉर्मन्स दाखवला असेल त्यानुसार त्यांना आपलं करिअर निवडलेलं असतं. अगदी इंजिनियर जरी झाला तरी मुलगा असा आरोप करतोच. त्यावेळी विचारच करत नाही की बापाने इंजिनिअरिंगची फी भरताना किती ओढाताण करून घेतली होती. तुम्हाला दूरदृष्टीच नाही. ज्यावेळी घर स्वस्त होती तेव्हा 4 खोल्या आणि कार पार्किंग असलेला ब्लॉक घ्यायला काय हरकत होती, अशा प्रकारचा आणखी एक आरोप असतो. 3 खोल्या घेताना अधिकचे पैसे भरण्यासाठी बापानं काढलेलं कर्ज फेडण्यासाठी आणखी एक पार्ट टाइम नोकरी केलेली असते हे मुलगाही विसरतो आणि त्याची आई पण. माझा एक मित्र आहे, वकिली करतो. वकिली ठीक सुरू आहे. त्यानं लग्न केलं त्यावेळी त्याची बायको बीकॉमच्या शेवटच्या वर्षाला नापास झाली होती. आपल्याला कुठे बायकोला नोकरीला लावायचं आहे असं म्हणत त्यानं ती पसंत केली. दिसायला चार चौघींसारखीच होती. त्यानं लग्नानंतर तिची इच्छा नसतानाही तिला बीकॉम करायला प्रोत्साहन दिलं. पुढे ती एमकॉम झाल्यावर एका कॉलेजात प्राध्यापक म्हणून रुजू झाली. तुम्हाला माहितीच आहे प्राध्यापकांना पगार किती येतो. तिला भरपूर पगार मिळायला लागला. लग्नानंतर 20 वर्षांनी तिला जाणवायला लागलं की आपण एक वकील पसंत केला, खरं तर ही चूकच झाली, याच्यापेक्षा चांगलं स्थळ शोधायला हवं होतं. याचं कारण आता तिचं क्षितिज रुंदावलं होतं. हातात भरपूर पगार येत होता. समाजात एक वेगळं स्टेटस, दर्जा निर्माण झाला होता. राहणीमान उंचावलं होतं. कॉलेजात आणि बाहेर मॅडम म्हणून संबोधलं जाऊ लागलं. आता ती हा विचार मात्र करत नाही की तिला शिकायला नवऱ्यानंच प्रवृत्त केलं, मदत केली, नोकरी मिळवण्यासाठी ओळखीचा वापर केला. आज तिलाच आपला नवरा आपल्याला मॅच होत नाही, शोभत नाही असं वाटायला लागलं. अजूनही दोघं एकत्रच आहेत आणि संसारही सुरू आहे. पण तिने कुठेतरी कुणाकडे तरी चुकून बोललेलं याच्या कानावर आल्यामुळं हा मात्र आतल्या आत खचून गेलाय. मुलगा ज्यावेळी बापावर आरोपपत्र ठेवतो त्यावेळी अनेक वेळा मुलाची आई आणि बापाची सहचारिणी बापाच्या विरोधात साक्षीदार बनलेली पाहायला मिळते. तो काय चुकीचं बोलतोय हे एक वाक्य बापाच्या आयुष्यावर नापास किंवा पराभूत असा शिक्का मारायला पुरेसं असतं. तुम्ही हे करायला हवं होतं, ते करायला नको होतं, अशा अनेक गोष्टींचे अध्याय रोजच वाचले जातात. विशेषतः बाप निवृत्त झाल्यावर आणि मुलगा कमवायला लागल्यावर अशा आरोपांची संख्या आणि फ्रिक्वेन्सी वाढतीच असते. अनेकांना समजत नाही की आपण सेवेत असताना एक हुशार, गुणवंत कर्मचारी, प्रामाणिक, कष्टाळू माणूस अशा उपाध्या मिळवलेले, निवृत्तीनंतर खरंच आपण इतके मूर्ख कसे बनलो? जे आपलं कर्तव्य आहे असं आपण समजत होतो आणि जे करण्यासाठी आपण आपल्यावरच अन्याय करत होतो ते आपले गुन्हे कसे बनले? याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि एकमेव कारण म्हणजे आता बापावरचं अवलंबित्व संपलेलं असतं, मुलांचं आणि बायकोचंही. आता तिला तिचा मुलगा आधार द्यायला सिद्ध झालेला असतो. बापाकडे जरी निवृत्ती वेतन असलं, थोडीफार शिल्लक असली तरी जर त्या बाजून कुणाचा अडणार नसेल तर बापाची ही अवस्था ठरलेलीच आहे. आता बापानं आपण चुकीच्या लोकांसाठी, चुकीच्या कारणांसाठी आपलं आयुष्य वापरलंय असा पश्चाताप करायचा नाही. हाल सोसताना, कष्ट करताना, त्याग करताना आपल्याला कर्तव्यपूर्तीचा आनंद मिळत होता ना, तो आठवायचा. जगराहाटी अशीच असणार आहे. प्रत्येक बापाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहायला लागणारच आहे. आता असे आरोप झाले तर लगेच कबुली जबाब द्यायचा आणि पुढचा वाट टाळायचा. मित्रांनो, ज्यांच्यासाठी त्याग केला, कष्ट सोसले, त्यांच्याशी वाद घालायचे प्रसंग टाळणं हे तर आपल्या हातात आहे ना. एका त्रयस्थ भूमिकेतून या आरोपांकडे पाहायचं आणि बोध घेत पुढचं आयुष्य आपल्याच धुंदीत सकाळ संध्याकाळ मित्रांबरोबर व्यतीत करायचं. त्यांच्याशी समक्ष तर कधी फोनवर गप्पागोष्टी करायच्या. छोट्या मोठ्या सहलीचा आनंद लुटायचा प्रयत्न केला पाहिजे. पुस्तकं वाचायची, टीव्ही, मोबाईलवर वेळ घालवायचा, आपले छंद जोपासायचे, नातेवाईकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचा प्रयत्न करायचा. नोकरीत असतानाही राहून गेलं होतं. हा शहाणपणा आहे. मित्रांनो, शेवटी आपल्या नजरेसमोर दिसेल असं एक वाक्य लिहून ठेवायचं आहे. चलो ये भी दिन जाएंगे, ये तो होना ही था.
माझ्या सर्व मित्रांनो, आपल्याला हे पिंजऱ्यातलं जीवन तितकंच आनंदात जगायचं आहे. जमेल, नक्की जमेल. पहा, प्रयत्न.